मंडळी नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. दिवाळीचा सण हा सुरू झालेला आहे आणि ज्याच्या आयुष्यामध्ये नेहमीच अंधार आहे असे अ, माझे आदिवासी बांधव आहेत, जे अ, ज्यांचा हातावरती पोट आहे आणि रोजी रोटीसाठी दिवसभर काबाड कष्ट करणारी अ, आदिवासी बांधव आहेत. लक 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 दिव्यांच्या प्रकाशामध्ये आणि रांगोळीच्या थाटामध्ये आणि घराच्या समोर आकाशकंदील, घरावरती झगमगाट असा अ, दिव्यांचा वर्षाव आणि एकीकडं या झोपडीत जगण्याचा जो अंधार आहे तो दूर करण्यासाठी एक साधा दिवासुद्धा नाही. या अंधारामध्ये आपलं जे जीवन आहे हे जगत हे बांधव <clears throat> पोटाची खळगी भरण्यासाठी भटकंती करतात. आज दिवाळीचा सण असूनसुद्धा ते आपल्या गावाकडं जाऊ शकले नाहीत, ते इथंच आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी वास करत आहेत. माझ्या पाठीमागं ही जी छोटी छोटी मुलं दिसत आहेत मंडळी, <clears throat> लाखो रुपयांची खरेदी करणारे काही मंडळी एकीकडं आहेत, ज्या <clears throat> श्रीमंताच्या घरामध्ये अत्तराचा सुगंध दरवळतो, अ, <clears throat> गोड मिठाईचे अ, बॉक्सच्या बॉक्स येऊन पडतात, परंतु आज ह्या बा साधं फाटका कपडा यांच्या अंगावरती अ, घेण्याची परिस्थितीसुद्धा नाही. हे जे चित्र आहे ते भयान परिस्थिती आहे. <clears throat> आता ह्या ताईंनी जे लहान मूल अ, घेतले ते आपण बघू शकतो की अक्षरशः त्याच्या अंगावरती कपडे नाही. म्हणजे एकीकडं अतिशय दारिद्र्याची दरी आहे, ती खूप मोठी दरी आहे. ही दरी कधी भरून निघणार आणि ह्या पालावर राहणाऱ्या माझ्या गोरगरीब समाज बांधवांकडे लक्ष कोण देणार? खरं चित्र <clears throat> आणि जी खरी परिस्थिती आहे ती, खरा संघर्ष कसं करायचा आणि जीवन जगायचं कसं, तर ह्या माझ्या आदिवासी बांधवाकडून शिकलं पाहिजे. अ, या ताई आहेत माझ्यासोबत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. ताई, मला सांगा, तुम्ही दिवाळी वगैरे काही केले का पालावर?
नाही नाही केले.
का का नाही केली?
मग आमच्या मुकदमाचे पैसे कुठे आहेत? आमचा कोळसा जाईल तेव्हा आम्हाला पैसे देईल मुकदम.
बरं, कोळसा गेला नाही अजून?
नाही दिले.
हे आता लहान लहान मुलं आहेत, या मुलांना काय खरेदी वगैरे केलेत, कपडे वगैरे काय?
नाही, काही नाही केला. पैसे नको आमच्या मालकापाशी, ते कुठं जाईल पैसे घ्याय? पैसे भेटल्यावर आमचा मा मालक आम्हाला देतो.
बरं, अजून काहीच नाही खरेदी केलं?
काही नाही.
अ, बाळा, क- अ, दिवाळीला काय खरेदी, कपडे वगैरे घेतलेत तुला?
नाही.
हा?
नाही सांगणार तसं.
होय, घेतलेत का? बोल ना.
नाही सर.
घेतलेत?
नाही.
नाही. बर. बाळ तुकडी, मला सांग, दिवाळीला तुला कपडे घेतलेत?
नाही.
बर. अम, अ, घरामध्ये काय फराळ वगैरे, लाडू चिवडा काय केलाय का?
नाही.
नाही केला?
नाही.
तर नाही म्हणायला सुद्धा आतून जे शब्द आहेत ते निघत नाहीत, इतकं भयान वास्तव आहे. तर अ, बा कितवीला आहे तू? शाळा वगैरे शिकलाय का? शाळेत गेलाय का?
नाही.
नाही का? नाही गेला?
आमच्या घरी कोण नाही ना.
घरी कोण नाही?
हां.
बर, आता इथं सध्या तू काय काम करतो?
लाकडं काढतो.
लाकडं काढतो.
हं.
बर. अ, शाळेतच गेला नाही तू? शाळेचं तोंड तरी पाहिलंय कधी?
नाही.
नाही पाहिलं. <clears throat> मला सांग, दिवाळीची काय खरेदी केली आहे का?
नाही.
घरामध्ये काय लाडू चिवडा, अ, गोडधोड असं काय बनवलंय?
नाही तर मालक मालक पै मालकापाशी पैसे नाही ना.
नाही पैसे?
हां.
म्हणून काहीच घेतलं नाही? कपडे वगैरे घेतलेत का?
नाही काय घेतलं.
काहीच नाही घेतलं?
काय नाही.
ते लोटतंय ते. तर मंडळी, हा जो संसार पाहताय हा उघड्यावरचा संसार आहे. हे आपल्या प्रत्येक दिवस हा आजच जगला कसा जगायचा हे यांच्याकडून शिकलं पाहिजे. अत्यंत भयानक परिस्थिती आहे. जे चित्र आहे ते चित्र अतिशय गंभीर आहे. एकीकडं दिवाळीच्या मुहूर्तावरती अ, सणासुदीला काही Mercedes Benz, B M W अशा खरेदी करणारी लोक शुभ मुहूर्तावरती गाड्या खरेदी करतायत, परंतु एकीकडं एक साधं फाटकं चिंदूक खरेदी करण्यासाठी या माझ्या समाज बांधवाकडं <coughs> रुपया नाही खिशामध्ये. त्यांच्या पालावरती दिवाळी ही अंधारातच चाललेली आहे. आयुष्यामध्ये एक दिवा लावावा दीपावलीच्या निमित्ताने, परंतु या झोपडीतला अंधार दूर करण्यासाठी सुद्धा साधा दिवा लावू शकत नाहीत. पैसे नाहीत, कारण अजून कोळसा हा गेलेला नाही. हा जो कोळसा आहे हा कोळसा ज्यावेळेस विकला जाईल त्यावेळेसच त्यांना चार रुपये मिळतील आणि त्या चार रुपयेमधनं कधी दिवाळी साजरी होणार? आज अभ्यंग स्नान पहिलं स्नान आहे. या उटण्याच्या सुगंधामध्ये अंगाला उटणं लावून स्नान गरम पाण्यानं केलं जाय जातं आणि <clears throat> ओवाळणी केली जाते. धनदांडगे ओवाळणी करत असताना ताटामध्ये सोन्याचे दागिने, पैशांची बंडलं टाकली जातात. परंतु एकीकडं हे जे चित्र आहे ते भयानक चित्र आहे. बाळ, तू शाळेत जातो का?
नाही.
नाही जात? बरं, मला सांग, दिवाळीला काय केलंय का घरामध्ये?
नाही.
नाही केलं?
नाही.
का? पैसे नाहीत?
नाही.
बरं, आता तू काय खातोय?
ताना.
दाना कशाचा आहे? हां, मकाचा?
मताताई. हां.
कंस खातोय मकाची?
तिथे.
इथली कंस. बर. एकीकडं घरामध्ये गोडधोड दिवाळी खाल्ली जाते आणि एकीकडं आजही मकाची कणसं खाऊन आणि मकेचे दाणे खाऊन जीवन जगणारे ही जी लोकं आहेत, या लोकांची गरिबी, या लोकांच्या गरिबीचा अंधार या दीपावलीच्या निमित्ताने एक दिवा विझवू शकेल का, हा प्रश्न मनाला चिरफाड करून टाकणार आहे. कॅमेरामॅन अण्णासह मेटकरी, दादासू वाक्षे, माणदेश प्राईम, आटपाडी.